मांजरीतील आझाद सोसायटीला पंचवीस लाखाचा नफा. दी आझाद कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीला सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात पंचवीस लाख नऊशे सहासष्ट रुपये नफा झाल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष सिकंदर तांबोळी यांनी दिली. संस्था सर्वांच्या सहकार्यानं प्रगतीपथावर असल्याचं त्यांनी सांगितलं. ते संस्थेच्या एकोणतीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. अहवाल वाचन करताना आर्थिक तपशीलविषयी कार्यदर्शी राजेंद्र अण्णाप्पा यादव यांनी माहिती दिली. यावेळी त्यांनी चालू आर्थिक वर्षात संस्थेचे सहाशे पंचवीस सभासद असून शेअर भांडवल नऊ लाख सत्तावन्न हजार सहाशे रुपये आहे. फंड त्रेसष्ट लाख सत्याहत्तर हजार एकशे सत्त्याण्णव रुपये तर गुंतवणूक एक कोटी सव्वीस लाख अठ्याहत्तर हजार चारशे चव्वेचाळीस रुपये आहे. संस्थेने गरजूंना चार कोटी एकवीस लाख अठरा हजार सहाशे पन्नास कर्ज वितरण केलंय. ठेवी चार कोटी अठरा लाख सत्तर हजार पाचशे त्र्याहत्तर रुपयांच्या ठेवी आहेत. लवकरच संस्थेची शाखा सुरू करण्याचा मानस आहे असं सांगितलं. यावेळी संस्थापक अप्पा मुल्ला, उपाध्यक्ष रावसाहेब नरवाडे, संचालक बसाप्पा केकणे, समशेर मत्तेभाई, ज्योतिराम लोकरे, राजकुमार पाटील, मनसूर अफराज, मौला तराळ, नामदेव बाणे, मदिना तराळ, बिबिजान मुल्ला, सल्लागार समिती सदस्य रामचंद्र महिंद, रसूल नदाफ, सय्यद तराळ, कर्मचारी उमर जमादार, इम्रान तांबोळी यांच्यासह सभासद उपस्थित होते. अलका रोडे, मांजरी.